चांगलं आहे ना, आत्तापासूनच त्यांना हिंदीचं पण नॉलेज येईल. जे पुढे असतं 7वी 8वीत ते आत्तापासूनच येईल. चांगलं केलंय.
तुम्हाला कुठे पण कम्युनिकेशन करता येते.
एवढ्या लहान मुलांना चौथीपर्यंत काय फायदा तेव्हा हिंदीचा?
भारतामध्ये एक कॉमन लँग्वेज म्हणून हिंदी असायला पाहिजे.
भाषेवर नका जाऊ, मुलांना संस्कार टाका. भाषेचा काही अर्थ नाही, तुम्ही भाषा किती शिकू शकता.
मातृभाषा मराठीचं शिक्षण द्यायला पाहिजे. हिंदी काही आपली आवश्यक भाषा नाही आहे.
की आधी मातृभाषेतून शिक्षण द्या, नंतर इतर भाषेचा विचार करा.
First language is Marathi, second English, Hindi third आली पाहिजे. आणि हे कॉम्पिटेटिव्ह जग आहे, तुम्हाला जर नॉलेज असेल तर ते वाया जाणार नाही.
कसं आहे की आपल्या आपल्या स्टेटचा आपला आपला अभिमान असतो. आता आमच्या महाराष्ट्राचा मराठीला आमचा जास्त प्रेफरन्स राहणार, त्यामुळे बाकी भाषेचा विषयच नाही काही.
आणि मराठीला पहिलं प्राधान्य देऊन त्यातल्या त्यातमध्ये त्यांनी हिंदीचा पण उपयोग करून घेतला पाहिजे आणि त्याला ती आलीच पाहिजे.
हिंदी पाहिजे, त्याच्याबरोबर त्या राज्याची भाषा पाहिजे, इंग्लिश तर आहेच.
हिंदी एकमेव अशी भाषा आहे की ती संपूर्ण देशाला जोडली जाते.
साऊथला गेलो त्यांची तीच भाषा बोलतात ना, हिंदी बोलतात ते
बाहेर हिंदीच बोलतात, मराठी कुठे बोलतात?
त्यांची मातृभाषा पुढे चालली, आपली मागच राहिली.
राज्यामध्ये हिंदीच्या विषयावरून चांगलंच राजकारण तापलेलं पाहायला मिळतं. आपण पाहिलं की गेल्या 2-3 दिवसांपासून राजकारण ढवळून निघलंय महाराष्ट्राचं. मराठी हिंदी वाद निर्माण झालेला दिसतोय. काही पालक आहेत, काही भाविक पंढरपूरमध्ये आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. शाळेमध्ये जे हिंदी सक्तीचं जे केलं त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? सध्या पहिली ते पाचवीच्या मुलांना हिंदी
चांगलं आहे ना, आत्तापासूनच त्यांना हिंदीचं पण नॉलेज येईल. जे पुढे असतं 7वी 8वीत ते आत्तापासूनच येईल. चांगलं केलंय. गुड.
तुमचा मुलगा किती?
माझा आत्ता 10वी पास आउट झालाय. त्याला आधीपासून हिंदी असतं तर खूप छान झालं असतं, आणि नेमकं आत्ता 10वीतच त्याला हिंदीत थोडे कमी मार्क आले.
हिंदीमध्ये कमी मार्क आले,
त्यामुळे आत्तापासून सुरू केलं ते व्हेरी गुड.
सरकारच्या निर्णयाचं स्वागत आहे.
Yes, of course.
ते शाळेमध्ये पहिलीपासून हिंदी केलंय त्याचं
चांगलं वाटतंय.
हा,
हिंदीमुळे ते ऑल ओव्हर इंडियाचे हे तुम्हाला कुठे पण कम्युनिकेशन करता येते.
हा, तुला 10वीत हिंदीत कमी मार्क पडले काय?
that's all. हा, ग्रामर मध्ये गेलं माझे मार्क्स.
ते जर पहिलीपासून असतं तर?
ते पहिलीपासून असलं तर चांगले मार्क्स आउट ऑफ पडले असते मला.
पडले असते.
हो,
त्यामुळे केलंय हे चांगलं केलंय.
हा, चांगलं केलंय.
नाही, पण एवढ्या लहान मुलांना नकोच होतं ते. पाचवी चौथी पाचवी नंतर ठीक आहे, पण त्याच्या तर नको, चौथीपर्यंत नाहीच पाहिजे होतं हिंदी. हां ठीक आहे, पाचवी नंतर हिंदी केली तरी काय हरकत नाही, कारण आजकाल बाहेर पडलं तर हिंदी लागते, सर्व लागते, पण एवढ्या लहान मुलांना चौथीपर्यंत काय फायदा तेव्हा हिंदीचा?
काय हे सरकारला कळत नाही का ही गोष्ट? त्यांचं म्हणणं आहे की लहान मुलांची स्मरणशक्ती चांगली असती, त्यामुळे आता केलं.
असं काय नाही, लहान मुलांना एक तर आहे तोच अभ्यास आणि तो दबाव उलट ते जास्तच मेमरीला खराब. उलट आहे तेच आपलं मराठी आहे, ते चार विषय आपला गणित ठीक आहे, मराठी आहे ते ठीक आहे, पण हिंदी पाचवी नंतरच पाहिजे, त्याच्यात नको.
हिंदीची सक्ती चालू आहे.
प्रथम भाषा मराठी आहे ना, मग मराठीला प्राधान्य द्यायलाच पाहिजे.
मराठी तर ठेवलेच, पण हिंदी पण केले, त्याबद्दल काय वाटतंय? म्हणजे करणं गरजेचं आहे का काय?
दोन्ही भाषा यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे.
आपली राष्ट्रभाषा आहे आणि तिचा सन्मान करण्यासाठी सगळ्यांनी हिंदी म्हणजे ऑल ओव्हर भारतामध्ये एक कॉमन लँग्वेज म्हणून हिंदी असायला पाहिजे.
पाहिजे. आता कुठं तर हिंदीमुळं आपली मराठी धोक्यात येईल अशी एक चर्चा येईल का धोक्यामध्ये?
असं काही नाही. marathi पण आपली मातृभाषा आणि हिंदी तर गरजेचीच, म्हणजे सगळीकडे ती वापरल्या जाते ना, त्यामुळे
marathi माणूस जरी अमेरिकेत असला तरी तो marathi बोलतो.
हा,
कारण मी अमेरिकेत जाऊन आलेली आहे.
बरं, तुमची मुलं?
माझा मुलगा अमेरिकेत आहे.
हा,
ते घरात हिंदी मराठीच बोलतात.
मराठीत बोलतात
आणि त्यांची मुलं पण मराठीत बोलतात.
तर जरुरी आहे हिंदी बोलण्याचं. सगळ्याला marathi येते असं नाहीच आहे ना, दुसऱ्या देशात जरी गेलं तर हिंदी येणं जरुरी आहे ना.
पहिलीपासून करणं गरजेचं, पाचवीपासून तर आपल्याला होतीच, तुम्ही शाळेत असाल किंवा
हो, मग पहिलीपासून बी करणं गरजेचंच आहे.
आहे.
म्हणजे असं की पूर्ण भारतामध्ये आपण कुठेही गेलो तरी ती कॉमन लँग्वेज राहील आणि सगळ्यांशी आपण संपर्क साधू शकतो. बस, राष्ट्रभाषा.
पाचवीपर्यंत हिंदीची एक सक्ती चालली शाळेमध्ये, त्याबद्दल काय वाटतं तुमच्या मुलांना ही गोष्ट गरजेची आहे का?
गरजेची आहे.
कशामुळे?
marathi भाषेची पण गरज आहे.
हा,
मातृभाषा आहे ना, तर मराठीची पण गरज आहे.
गरज आहे. मग आता हिंदीमुळे मराठीत काहीतरी जमलिंग मुलांचं होईल असं काय वाटतं का तुम्हाला?
नाही होत जमलिंग, काहीच होत नाही, पण मातृभाषा पण गरजेची आहे.
त्यांना तर किती भाषा येत होत्या, त्यांनी तर किती 16 भाषा येत होत्या त्यांना. मग आपल्याच मुलांना हिंदी नको, इंग्लिश नको, हे नको, ते नको, कारण त्यांचा बुद्धीचा विकास हा झाला पाहिजे ना. एकच marathi जर भाषा म्हणलं तर त्याचा बुद्धीचा विकास हा होईल का? किंवा जेव्हा दुसऱ्या स्टेट, दुसऱ्या राज्यामध्ये आपण जेव्हा जातो ना, मराठीत बोलतो तर ते लोक तेवढे रिस्पॉन्स देत नाहीत. त्याच्यामुळं आपल्या मुलांमध्ये ती न्यूनगंडता येऊ शकते ना. त्याच्याकरता भाषेला खूप महत्त्व देणं आवश्यक आहे. हिंदी आणि marathi येणं आवश्यकच आहे.
आणि एक राष्ट्रभाषा असणं आवश्यक आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा असायलाच पाहिजे आणि बाकी प्रत्येकाची मातृभाषा ही वेगवेगळी असणारच.
भाषेवर नका जाऊ, मुलांना संस्कार टाका. भाषेचा काही अर्थ नाही. तुम्ही भाषा किती शिकू शकता. संभाजी राजांना संस्कार चांगले टाकले होते, त्याच्याकरता ते घडलेले आहेत.
हिंदी सक्ती, हिंदीचं जे सक्ती केलेली आहे योग्य आहे. ते आपली राष्ट्रीय भाषा आहे. आपण भारतातल्या कुठल्याही स्टेटमध्ये गेलो तर आपल्याला ती भाषा येणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे शासकीय कार्यालयांना सुद्धा हिंदी भाषा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे, जे शासकीय सेवक आहेत त्यांना सुद्धा. त्यामुळं त्याला
म्हणजे maharashtra नवनिर्माण सेनेकडून किंवा बाकीच्या संघटनांकडून विरोध होतोय, त्याला काय सांगाल?
राजकीय ह्याच्यावर मी भाष्य नाही करू शकत, परंतु हिंदी यायला पाहिजे ह्या मताचा आहे.
ते हिंदी सक्तीचं जे चाललंय सध्या पहिली ते पाचवीच्या मुलांना, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्रात मराठीच पाहिजे ना. marathi असेल तरच म्हणजे लोकल स्थानिक लोकांना प्राधान्य राहील.
हिंदीचं आता सध्या का हे केलं जातं मुलांना झेपल का वगैरे?
All politics. Hindi म्हणजे जे चालू आहे ते सर्व पॉलिटिक्स चालू आहे.
काय हेतू काय यांचा पॉलिटिक्सचा?
पॉलिटिक्सचा हेतू तर माहितीच आहे. आजकाल राजकारण एकदम गजकरणासारखं झालेलं आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल सर्वसामान्य नागरिकांना तर एवढा वीट आला याचा राजकारणाचा.
म्हणजे खूपच बेकार परिस्थिती.
पण दैनंदिन जीवनात किंवा आपण बाहेर राज्यात गेलो तर आपल्याला हिंदीची गरज पडते, मग मुलांनी शिकलं पाहिजे का नाही शिकलं पाहिजे काय?
हिंदी असतेच की शाळेत, आणि लँग्वेजेस आता हिंदी लँग्वेज आहेच, तर सगळीकडे इतर हिंदीच बोलतात भाषिक. मराठी कुठे आहे आपलं? महाराष्ट्रात राहून मराठी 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 मुलांना मराठी बोलता येत नाही, तर ही शोकांतिका आहे.
हा, म्हणजे मराठी संपवण्याचा हे कुठं असं घाट वाटतो का तुम्हाला? काय असं?
हा, मराठी संपवण्याचा नक्कीच आहे. बाळासाहेब ठाकरेंनी जी मराठी आणि मराठी माणूस म्हणून मुंबई जी उभी केली, मुंबईत जे त्यांनी हे केलं ते अजून सुद्धा टिकून आहे.
हा,
पाहिजे आपला मराठीच पाहिजे, हिंदी नाही पाहिजे.
ते जे चाललंय सध्या तुम्हाला काय म्हणणं आहे?
नाही, ते बरोबर नाही आहे.
मातृभाषा
मातृभाषा मराठीचं शिक्षण द्यायला पाहिजे. हिंदी काही आपली आवश्यक भाषा नाही आहे. नंतर शिकता येते मॅट्रिक नंतर. मी सुद्धा ज्युनियर लेक्चरर होतो नागपूरला आणि माझं असं मत आहे की हिंदी आवश्यक नाही.
नाही,
मराठी आपण महाराष्ट्रीयन मराठीत शिक्षण असावं.
मग का आहे का सध्या असं ह्या गोष्टीचं वातावरण करून का लाग?
हे राजकीय वातावरण आहे, काही नाही काहीतरी व्होट बँक तयार करायची, हिंदी सायडर लोकांची मत व्होट बँक तयार करायची, हा एक डाव आहे सरकारचा, बाकी दुसरं काही नाही.
तुम्हाला काय वाटतं?
मला पण तेच, मी पण टीचर आहे, प्रायमरी टीचर होते.
हा
तर मुलांना खूप डोईजड जाऊन राहिलं आहे. म्हणजे तीन तीन लँग्वेज शिकायला कठीण आहे ना.
हा हा,
तर त्यांना दोनच ठीक आहे. आधी मातृभाषा आणि मग ठीक आहे, बाकीचं नॉलेज इंग्लिशमध्ये आहे म्हणून इंग्रजी, या दोन ठीक आहे. याची सक्ती नको.
सरकारचं असं म्हणणं आहे की लहान मुलांची जी स्मरणशक्ती असते ती चांगली आहे, लहानपणात शिकून जातं, असं एक त्यांचं.
असं काहीही नाही आहे.
हा,
आधी सगळे मुलं मॅट्रिक पर्यंत मराठी शिकायचे, नंतर इंग्लिश मिडियम होते, मग ते काय क्वालिफाईड झाले नाहीत का? असं काहीच नाही.
आता अजून एक गोष्ट, तुम्ही शिक्षिका होता, म्हणजे पहिली ते पाचवी पर्यंत आपल्या इथं जो स्टाफ असतो तो एकदम कमी पगारीवरती घेतला जातो, तर ते हिंदी शिकवण्यात कॅपेबल आहेत का? ते मराठी बोलू शकतात का?
नाही. नाही, ग्रॅमॅटिकली हिंदी कठीण आहे.
कठीण आहे. म्हणजे इथून पायाच सगळा मुलांचा कच्चा होईल आणि धड मराठी पण नाही धड हिंदी
मुलं त्यांना हा एक ना धड भाराभर चिंध्या होतीलच.
होतील. काय सांगणार सरकारला?
सरकारनं हेच सांगणार आहे की आधी मातृभाषेतून शिक्षण द्या, नंतर इतर भाषेचा विचार करा.
हिंदी विषय असायला पाहिजे, कारण मराठी जशी लँग्वेज तशी मुलांना हिंदी पण आली पाहिजे.
हा,
समजा आज भविष्याचा कॉम्पिटिशनचा जर विचार केला आणि तुम्ही जर नॉर्थला गेले, तुम्ही मराठी चालणार नाही. म्हणून त्या अनुषंगाने तुम्हाला सगळ्या नॉलेज येणं गरजेचं आहे, कारण हे कॉम्पिटेटिव्ह जग आहे. पण मराठी ही पहिली भाषा असली पाहिजे, हिंदी ही दुसरी भाषा.
तुम्ही ज्यावेळेस शाळेत होता त्यावेळेस तुम्हाला हिंदी कधी शिकवली गेली?
होतं. मला हिंदी मला आठवतं पाचवीपासून होतं. मी इंग्लिश मिडियमला होतो, तिसरीपासून मराठी होतं आणि पाचवीपासून मला हिंदी होतं.
हा, मग तुम्हाला अडचण काय आली का हिंदीला आता सर?
मला काही आली नाही अजून, अजून तरी काही आली नाही.
मग लहान मुलांना पहिली ते चौथीच्या तीन तीन लँग्वेजेस, म्हणजे मराठी असेल, इंग्लिश असेल, हिंदी, या तीन लँग्वेजेसचे जड होणार नाही का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, जड होणार नाही.
पूर्णपणे आध्यात्मिक म्हणत नाही, पण ॲटलिस्ट बाराखडी जरी आली त्याला, आज त्याला ती नॉलेजेबल राहील. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं, आज तो इथे काम करतोय, त्याला समजा उद्या कर्नाटकमध्ये नोकरी लागली तर त्याला तिथली लँग्वेज येणार नाही. तर first language is Marathi, second English, Hindi third आली पाहिजे. आणि हे कॉम्पिटेटिव्ह जग आहे, तुम्हाला जर नॉलेज असेल तर ते वाया जाणार नाही. पण किती लादलं पाहिजे हे तज्ज्ञांनी ठरवावं आणि त्या पद्धतीने एक एक धडा त्यांनी ऍड करावा.
पण marathi आणि हिंदी लहान मुलांवर संस्कार झाले तर जरी ते marathi पण नीट बोलणार नाही, हिंदी असं काय होऊ शकतं का काय?
ते असं कधी होत नाही. जेव्हाही आपण बाळ जन्माला येतं त्याची फर्स्ट लँग्वेज ही मदर लँग्वेज असते, त्यामुळे ती मिक्स कधीच होऊ शकत नाही. आणि ज्यावेळेस लहान असतो तर बाहेर मित्रांबरोबर खेळताना गेला ना की हिंदी मित्र बोलला तर थोडासा हिंदी शब्द मिक्स करतो, पण याचा परिणाम त्याच्या कुठल्याही अभ्यासावर किंवा कुठल्या संस्कारावर होत नाही. आणि शेवटी त्याची मदर लँग्वेजच ही फर्स्ट लँग्वेज राहते.
पण साऊथला चालत नाही, साऊथला तर चालत नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
महाराष्ट्रात आमच्या चालली जरी चालू शकते आमच्याकडे थोडीफार, पण साऊथला कसं आहे की बिलकुल या एंट्री जी हिंदीला नाही आहे, ते तर पक्का विरोध आहे.
हा, आता तेच ना, गुजरातमध्ये देखील हिंदी चालत नाही, म्हणजे हिंदी भाषा तिथं केलेली नाही, फक्त महाराष्ट्रातच का असं एक प्रश्न विचारला जातो.
हां, नाही बोलला. कसं आहे की आपल्या आपल्या स्टेटचा आपल्या आपला अभिमान असतो. आता आमच्या महाराष्ट्राचा मराठीला आमचा जास्त प्रेफरन्स राहणार, त्यामुळे आम्ही बाकी भाषेचा विषयच नाही काही.
मग हे काय सरकारनं जो निर्णय घेतला त्याबद्दल काय वाटतंय
ती पण आम्हाला निर्णय असा कसं आहे की आता शेवटी पब्लिकवरती पण आहे, आपल्या मनावरती काय नाही. आता आम्हाला विषय होता त्यामुळे आम्ही होऊन गेलो, बोलता येते आम्हाला. कुठेही गेलो तर आम्ही अडत नाही आहे, कुठेही गेलो तरी आम्हाला हिंदी बोलता येते आहे, त्यामुळे काय प्रश्नच नाही बाकीचा.
तुम्ही काय सांगाल? पहिली ते पाचवीच्या मुलांना हिंदीचा जो आता सध्या जे चाललंय वातावरण, राजकीय चाललंय, सरकारनं GR काढलाय, दुसऱ्या राज्यामध्ये सक्ती नाही, मात्र महाराष्ट्रामध्ये असं एक दिसतंय चित्र.
कंपल्सरी कसं आहे की आता विद्यार्थ्यांना ही हिंदी पण आली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये marathi राहत असताना मराठीच मती मातृभाषा तर आहेच आणि मराठीला पहिलं प्राधान्य देऊन त्यातल्या त्यातमध्ये त्यांनी हिंदीचा पण उपयोग करून घेतला पाहिजे आणि त्याला ती आलीच पाहिजे, असं माझं मत आहे.
मग ह्यावरती आता जे राजकारण चाललंय, मनसे हो विरोध करणार म्हणते, पुस्तकं फाडणार म्हणते, त्याबद्दल काय असं वाटतं तुम्हाला?
नाही, ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, पुस्तक हे ॲक्च्युली विद्येचं विद्या आहे आणि त्या विद्येला फाडणं किंवा हे असं करणं याच्यावर ना ते होऊ शकत नाही असं. तर त्याच्यासाठी तुम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊन त्याला त्याला काहीतरी चांगल्या पद्धतीने वळण लावून ते निवारण करायचा प्रयत्न करा, पण असं फाडाफाडी करणं किंवा काय करणं हे फार चुकीचं आहे.
चुकीचं आहे. तुम्ही काका काय सांगाल हिंदीच्या बाबतीत?
मी हिंदी तर पाहिजेच ना, कारण कसं आहे, शेवटी संपूर्ण भारतामध्ये इंग्लिश सगळ्यांना येत नाही. प्रत्येक राज्याची भाषा वेगळी आहे. कोणती तरी एक कॉमन भाषा आपल्याकडे पाहिजेच ना, आणि ती हिंदीच होऊ शकते, कारण अनेक राज्यामध्ये हिंदी चालते. फक्त एक जर दक्षिणेकडची काही राज्य घेतली तरच हिंदीला विरोध आहे, बाकी तसा विरोध फारसा कुठं नाहीच आहे. आणि दक्षिणेकडच्या असंख्य लोकांना आता हिंदी येते, शिकवण्यासाठी शिकवण्याला काय फरक पडतो? हिंदी पाहिजे, त्याच्याबरोबर त्या राज्याची भाषा पाहिजे आणि इंग्लिश तर आहेच. अशा पद्धतीने भाषा सगळ्या पाहिजेतच.
पाहिजेतच.
जोडणारी एकच भाषा हिंदी आहे. तुम्ही साऊथला गेलं तर कन्नड बोलतात, तमिळ बोलतात, तेलुगू म्हणतात. वरती गेलं तर हिंदी बोलतात, कोण भोजपुरी बोलतो, कोण बिहारी बोलतं. हिंदी एकमेव अशी भाषा आहे की ती संपूर्ण देशाला जोडली जाते. आपली प्रत्येक राज्याची भाषा ती आहेच आहे, पण त्याच्याबरोबर हिंदी भाषाही पाहिजे की जेणेकरून सगळी लोक एकत्र आली पाहिजे.
पहिली ते पाचवीच्या मुलांना ही गोष्ट जड होते असं एक चर्चा होते.
नाही, हिंदी भाषा सोपी, उलट टीव्हीवर मुलं म्हणजे कार्यक्रम पाहतात, त्यामुळे इझिली शिकली जाते हिंदी. त्याच्यात थोडंसं शाळेतून जर पुस्तकातून भर पडली तर त्यांची हिंदी चांगली होऊन जाईल.
मनसेकडून एक विरोध होतोय सध्या त्याला.
नाही, चुकीचा विरोध आहे. चुकीचा विरोध आहे. म्हणजे त्यांनी जे म्हणलंय ना बाबा हिंदी भाषा हे सक्तीची करू नये, या सक्तीची करू नये, तर ठीक आहे, सक्तीची नाही केली तरी चालेल, पण ती हिंदी भाषा अभ्यासात असणं जरुरीच आहे.
नाही नाही, मराठी पाहिजे.
का, काय अडचण आहे हिंदीला?
हिंदी काय marathi भाषा नसेल जमत, बाकीच्यांची भाषा समजून काय करणार? मराठी जमली पाहिजे.
मातृभाषा आहे ना मराठी, मराठीच पाहिजे आपल्यासाठी.
पाहिजे.
हो.
बाहेर जर आपण राज्यातून बाहेर गेलो तर त्या ठिकाणी मराठी चालते का आपली?
नाही ना चालत, कंपल्सरी कुठे इकडे मराठी?
तुम्ही साऊथला गेलो त्यांची तीच भाषा बोलतात ना, हिंदी बोलतात का?
बाहेर हिंदीच बोलतात, मराठी कुठे बोलतात?
त्यांची मातृभाषा पुढे चालली, आपली मागच राहते. साऊथ मध्ये ते बोलतात का कधी हिंदी वगैरे? ते त्यांच्याच भाषेत सगळं चालतंय.
आपल्या इथं पण मराठी बोलायला पाहिजे त्यांनी.
तुम्ही काय सांगाल?
नाही, आपल्या मराठी आहे, तिकडे हिंदीच बोलतात ना.
हा, नाही, पण आता पहिली ते पाचवीच्या पोरांना जी हिंदी कंपल्सरी कराय म्हणून जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कुठे बोलतात तिकडे? marathi marathi marathi
marathi. आपण पाहिलं की राज्यातून आलेला हा सगळा पालक वर्ग होता, भाविक वर्ग होता. मराठी भाषा ही प्रत्येक शाळेमध्ये शिकवलीच पाहिजे, मात्र त्याबरोबर हिंदी देखील आली पाहिजे, कारण का जगाच्या पाठीवरती तुम्ही कुठं जरी गेला तरी देखील हिंदी जास्तीत जास्त चालते. दुसऱ्या राज्यामध्ये गेलं तरी देखील हिंदी चालते. आणि आपली मुलं ही बौद्धिक क्षमतेनं परिपक्व झाली पाहिजेत, त्यांना सगळ्या भाषा आल्या पाहिजेत, अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी या पालकांनी, भाविकांनी व्यक्त केल्या. Mumbai Takसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.